पाहू शकता कंकणवाडी मध्ये आदत कालवडी अशा प्रकारचे आलेले आहेत. सुंदर आखीव रेखीव देखणे सुंदर कालवडे आहेत. पाहू शकता सर्व तरुण पिढी आहे आणि सर्व तरुण मुलांची आवड आहे. पाहू शकता ही मोठ्या मापाची, कमी वयात मोठं माप, नाजूक देखणा चेहरा, गळवण कमी, फूट लहान, खुरकाळे पाहू शकता प्रकारचे आहेत. मालकांचं नाव सांगा की याचं. मालकांचं नाव सांगा.
Govind Maruti Sundari,
गाव,
Ghataprabha,
तालुका, जिल्हा बेळगाव.
Gokak,
मोबाईल नंबर सांगा.
nine double six three two one eight two four five.
हां, वय काय आहे कालवडाचं?
सात
सात महिने. वडील कुठला आहे? आप्पा.
सुंदर सुंदर.
सुंदरची मुलगी आहे. पाहू शकता पाहू शकता सुंदर मजबूत आणि खोंडासारखा टाकोळ असणारी काजळी खिल्लार मधून सुंदर अशी सुंदर वळूची नावासारखी सुंदर अशी कालवड आहे. पाहू शकता. मला ह्याचं नाव पत्ता सांगता काय? मालक येस, मालक नाव हे सर यावर घटप्रभा. मोबाईल नंबर हां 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 इंग्लिशमध्ये सांग. हां, वय काय हिचं?
अठरा महिना.
बारा महिने. आप्पा चनेगाव सिद्धापूर लाईन. चनेगावच्या कोणाच्या वळूचा आहे? नायकांच्या वळूचा. पाहू शकता चनेगावच्या नायकांनी जो जुना वळू विकला, जो सिद्धापूर लाईनचा, त्याचा मुलगा बालाजी कांबळे यांचा, उत्तम कांबळे यांचा खा ख्वाजा, आणि त्यांच्याकडे तो आलता वडील, त्यांनी तो खंड खंडेराजुरी तालुका मिरज इकडे दिलेला आहे. आणि आता त्याच जुन्या चनेगावच्या वळूची मुलगा जो चनेगावला नायकांकडे आहे. पाहू शकता ही सिद्धापूर लाईनचं वंशावळ. पांढऱ्या गाईला भरल्यानंतर अशी टवकारणारी आणि चपळ चलाक सावध रक्ताची आणि हुशार
पाटलाचा एक जरा फोटो वाजून आणूया.
अशी वंशावळीचं जन्मलेलं आहे. अशा वंशावळीची जबरदस्त आखीव रेखीव देखणी पैदास आहे. पाहू शकता कालवड एकदम सावध पवित्र्यात उभे राहिलेले आहे. खूपच चाणाक्ष नजर आहे. पाहू शकता तीक्ष्णपणा आणि चेहऱ्याला एकदम नाजूकपणा आहे आणि पूर्ण काजळी खिल्लारमधून पडलेले आहे. आणलं की विक्रीसाठी? का विक्रीसाठी
इथं नाही, इथं आलंय.
प्रदर्शनला आलंय फक्त. हां ठीक आहे, धन्यवाद. मालक आहे सर? हां मालक आहे सर. यावर तालुका, मोबाईल नंबर, हां वयस, आप्पा हारुगिरी अशोक यांच्याकडचा वळ. घरच्या गाईचं आहे का विकत घेतलंय? मनेला पाहू शकता घरच्या गाईचं आहे. हारुगिरी अशोक यांच्याकडे जो वळू आहेत ते वळू आपण तुम्हाला घटप्रभामध्ये दाखवलेले आहेत. एकदम घटील आणि आटरून शरीर आहे आणि खूप आटोपशीर, जेवढ्यात तेवढे ठेवण आहे, जसं खिल्लार पाहिजे तसं.
खुराला मजबूत तेवढ्यात तेवढं, शेपूट एकदम चापकासारखा बारीक, चौकाला रुंद, पाठीला रुंद आणि जिथल्या तिथे शरीराची ठेवण आहे. पाहू शकता छातीला रुंद. वयाच्या मानाने खूपच मजबूत आणि सुंदर कालवड आहे. धन्यवाद. वयाच्या मानाने खूपच सुंदर आखीव रेखीव देखणी कालवड आहे आणि चेहऱ्याला खूप नाजूक आहे, गळवण कमी आहे आणि वयाच्या मानाने खूप मोठं माप आहे. पाहू शकता. मालकांचं नाव काय?
ಹಾ,
मालक आहे सर
ಹನುಮಂತ್
यावरू
Gurrapur
taluka taluka
taluka Mudalgi.
Mobile number
Nine seven four three six eight five zero five seven.
हम्म वयस
ವಯಸ್ಸು ಮೂರು ವರ್ಷ.
तीन वर्ष.
ಹಾ, ನೀ ಏನ್ ಹೇಳ್ತಿ ಅದನ್ನೆಲ್ಲ ಮಾಡ್ದೈತೆ ಅದು.
गाब आहे.
ಹಾ, ಎಲ್ಲ ಎಲ್ಲ ನೀ ಏನ್ ಹೇಳ್ತಿ ಅದನ್ನೆಲ್ಲ ಮಾಡ್ದ ನಾವು ಹೇಳ್ರು.
पाहू शकता आवड गाय फिरवायसाठी आणली, आवडीने सांभाळलेली गाय आहे. पाहू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पाहत राहा Khillar krushidhan चॅनल. आदत गटात बक्षीस वितरण समारंभ चालू आहे. पाहू शकता ध्वजाला पट्ट्या दे कापडाच्या पट्ट्या शिवलेल्या आहेत नंबर प्रमाणे, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर प्रमाणे पाहू शकता. पाहू शकता खिल्लारसाठी जीवतोड मेहनत पाहू शकता. पहिलं घरातली मोठी माणसं फक्त खिल्लारकडे लक्ष द्यायची, तरुण पिढी नव्हती. पण आजकाल तरुण पिढी जेव्हापासून खिल्लार क्षेत्रामध्ये उतरलेली आहे तेव्हापासून खिल्लारला बऱ्यापैकी चांगले दिवस आलेत म्हणाय काय हरकत नाही. बऱ्यापैकी तरुणांनी खिल्लारची निगा राखणे, खाणं पिणं किंवा संगोपन बऱ्यापैकी चांगल्या प्रकारे जेवढं करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. घटप्रभामध्ये नंबर काढलेली खिल्लार गाय आहे, पाहू शकता. पाहू शकता सुंदर देखणेपणा आखीव रेखीव.
पाहू शकता आनंद आनंद म्हणजे काय, जगभर हुडकत फिरला तरी आनंद सापडणार नाही. व्यसनापासून दूर राहून हा नाद कधीही परवडला. जेवढे पण प्राणी पक्षी आवड निर्माण झालेले व्यक्ती आहेत त्यांचे बऱ्यापैकी व्यसनं सुटलेले आहेत. आणि तुम्ही पाहू शकता ह्या कुठल्याही क्षेत्रात जर आवड असेल तर तुम्ही दारू, जुगार, मटका किंवा इतर बाय बाटली ह्यापासून बऱ्यापैकी दूर राहू शकता. कारण की प्राणी पक्षी ज्यांना निसर्गाची आवड आहे. मी यूट्यूब चॅनलवर एका खिल्लार पालकांची मुलाखत बघितली कराड भागातील, तर त्यांनी सांगितलेले की मी खिल्लार क्षेत्रामध्ये, रेस क्षेत्रामध्ये जेव्हापासून आलो, मी खिल्लार क्षेत्रापासून खिल्लार क्षेत्रामध्ये जेव्हापासून आलो तेव्हापासून माझ्या वाईट सवयी सुटल्या. खिल्लारनी मला माणसात घातलं, तेव्हापासून त्यांच्या दावणीचं खिल्लार कधी हटलेलं नाही. त्यासाठी आपल्या मुलांना आवर्जून अशा प्रकारचे व्यायाम, खेळ,
ನಿಮ್ದ್ರೊಳಗೆ ಯಾರ ಹೆಸರು ಬರ್ಸಿ ಬರಿಲ್ಲ.
निसर्गाची आवड निर्माण झाली पाहिजे प्रत्येकाला. महाराष्ट्र कर्नाटक यूट्यूबर्स बऱ्यापैकी आले आहेत, पाहू शकता. खिल्लार पंढरपूरकर यांचे चॅनलचे सर्वे सर्वा व्हिडिओ रिंगमध्ये व्हिडिओ शूटिंग करतायत. पाहू शकता रिंगमध्ये जुने जाणकार खिल्लार पालक, वळू मालक, गोट गाय गोठा मालक बऱ्यापैकी आलेले आहेत.
ಮೇದ ಜವಾರಿ ಆಕಳ ಮೊದಲನೇ ಬಹುಮಾನ ಸದಾಶಿವ ಕರಕಿ ಎಂಟ್ ಸಾವಿರದ ಒಂದು, ಎರಡನೇ ಬಹುಮಾನ ಬಸಟ್ಟಪ್ಪ ಮಂಗಸೂಳಿ ಆರ್ ಸಾವಿರದ ಒಂದ್ ರೂಪಾಯಿ.
पाहू शकता खिल्लार कर्नाटक शान चॅनलचे
ಏ ಏ ಪೌಣೆಗಳ,
यूट्यूबर्स आहेत. खिल्लार कर्नाटक खिल्लार प्रेमी कर्नाटकवाले आहेत.
ಏ ಕರ್ಕಿ ಪೌಣೆಗಳ ಅದ.
खिल्लार प्रेमी पंढरपूरकर चॅनलचे मालक पाहू शकता. तरुण यूट्यूबर्सचा प्रयत्न आहे की जास्तीत जास्त सर्व गायी कव्हर झाले पाहिजे, ते सर्वांचे व्हिडिओ बनवले पाहिजेत. निवडीची प्रक्रिया चालू आहे, पाहू शकता. बऱ्यापैकी महाराष्ट्र कर्नाटकमधून यूट्यूबर्स इथे आलेले आहेत. लोकांपर्यंत खिल्लार पोहोचवण्याचं काम करत आहेत ते. खिल्लार वळूंची माहिती लोकांपर्यंत पोहोचावं म्हणून याच्यासाठी प्रयत्नशील आहेत, पाहू शकता.
कोल्हापूर जिल्ह्यातल्या गाईचा इथे पण चार नंबर आलेला आहे, पाहू शकता. घटप्रभाला नंबर दिलता आणि ही चांगली एक प्रथा आहे, प्रत्येकाला नंबर टाकून भगवा ध्वज देण्याची ही चांगली प्रथा आहे.
ಆಲಲ್ಲಿ ಜೋಡಿ ಹೋರಿಗಳು.
पाहू शकता पाहू शकता नंबरचा थोडा फेरफार होतो. ह्या गाईला घटप्रभामध्ये इथून वीस किलोमीटरवर घटप्रभामध्ये चार नंबर दिलता आणि ह्याच गाईला कंकणवाडीमध्ये आता तीन नंबर दिलेला आहे. पाहू शकता वेगवेगळ्या प्रदर्शनात जसे प्रतिस्पर्धी असतील, जशा प्रकारच्या गायी येतील तशा प्रकारचं वेगवेगळ्या नंबरमध्ये.